माझी विनंती राहील की सेंट्रल गवर्मेंट आर बी आय नाबार्ड ही सगळ्या ज्या गव्हर्निंग बॉडीज आहेत किंवा कन इन डायरेक्टली इनडायरेक्टली कनेक्टेड बॉडीज आहेत आणि इलेक्शन इज जे बघताय तिथे जे इन्चार्ज आहेत यांनी याची इन्क्वायरी केली पाहिजे आणि त्याचबरोबर ह्याच्यावर एस आय टी बसली पाहिजे म्हणजे हे पारदर्शकपणे जे, जे, पार जे खरं आहे ते बाहेर आलं हो पाहिजे लोकसभेच्या वेळेस देखील वेल्ल्यामधली बँक उघडी होती त्याच्यानंतर कारवाई झाली त्यानंतर युगेंद्र पवारांनी एबीपी माझ्याशी बोलताना सांगितलं की विधानसभेवेळी देखील होती लोकसभेवेळी आता देखील नेमके काय कारण असतं याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि मागणी करणारे आणि हे फक्त आपल्या भागात असं नाही देशात कुठेच असं होता कामा नाही कारण का एक क्लीन अप सिस्टम माननीय प्रधानमंत्री आणि निर्मलाजींच्या प्रत्येक भाषणामध्ये की आम्ही सगळी ही जी फायनान्शियल सिस्टम आहे ही साफ करून पारदर्शक करतो आहे जर हे असेल तर मग अशा ह्या गोष्टी ज्या घटना होत असतील तर ह्या तर चुकीच्याच आहेत आणि मला असं म्हणणं आहे की पी डी सी सी बँक ज्याची एक वेगळी ओळख आहे आशाही म्हणजे पूर्ण एशियामध्ये सगळ्यात मोठी ही बँक आहे ह्याची मालकी शेतकऱ्यांची आहे ह्या शेतकऱ्यांना माहिती आहे का हे झालं आहे कोणी हा निर्णय घेतला या लिस्ट तिथे पोहोचल्या कशा काय संबंध तिथले तिथे कोण कोण येऊन गेलं कोणी फोन वापरले कोणी कम्प्युटर वापरले सगळे कॅमेराचे जे व्हिडिओ आहेत हे पारदर्शकपणे यांनी नाबार्डला दिले पाहिजेत आणि माझा विश्वास आहे की आरबीआय नाबार्डला विचारेल हे नक्की काय चाललं विरोधकांनी असा आरोप केला की ज्यावेळेस हे सगळं प्रकरण झालं यावेळेस अजित पवार आमचे खासगी स्वीसाय मुसळे असतील दात्रे मध्ये ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यामध्ये प्रामुख्याने जो एक शासकीय डुबल नावाचा अधिकारी आहे तो देखील त्या ठिकाणी उपस्थित होता विरोधकांकडून असं सांगितलं देखील दे हा डूबल हा अधिकारी शेतकऱ्यांना धमकाळचं देखील काम करतोय मला याची माहिती नाही पण ह्याची इन्क्वायरी व्हावी म्हणून मी म्हणते एक एस आय टी करा आणि जे जे आरोप आहेत ते पेपरवर आणा पेपरवर ना ह्याची पारदर्शक इन्क्वायरी होते आणि ते जे जे व्हिडिओज आहेत त्या पूर्ण बँक ही व्हिडिओ कॅमेरामध्ये असते ते सगळे व्हिडिओज पारदर्शकपणे आपल्याला सगळ्यांना मिळाले पाहिजेत आणि आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त पीडीसीसी बँकेचा प्रत्येक जो शेतकरी आहे जो तिथे आज तिथे तो इन्व्हेस्टर आहे त्याचा जो मालक आहे त्या बँकेचा त्यालाही उत्तर मिळालं पाहिजे त्या ठिकाणी ब्रँच मॅनेजर देखील होते तर ते असं म्हणतात की दुसऱ्या मजल्यावरती हा सगळा प्रकार झाला आणि तिथं संगणीकरण चालू होतं मात्र त्या ठिकाणी माळेगावच्या याद्या कशा आल्या हे मात्र मला नाही असं त्यांचं उत्तर आहे नाही नाही बरं इन्क्वायरी झाली पाहिजे ना मला असं वाटतं ते जर ब्रांच मॅनेजर असतील तर ओनरशिप लाईज विथ हिम ब्रांच मॅनेजरनीच पोलीस कंप्लेंट केली पाहिजे आणि ते जे व्हिडिओज आहेत ते सगळे व्हिडिओज हे पोलिसांना दिले पाहिजेत संध्याकाळी बँ ब्रांच एकतर ब्रांच मॅनेजरला माहिती नसताना बँक उघडलीच कशी हाच पहिला गुन्हा आहे बँक उघडलीच कशी ब्रांच मॅनेजरला माहिती नाही आणि हे आरबीआयच्या आणि नाबार्डच्या गाईडलाईन्सच्या बाहेर हा देश कायद्याने चालतो कोणाच्या मनमानीने नाही चालत मग कसा चालणार देश हा या देशाचे पारदर्शकपणे कायदे हे बनवलेले आहेत ना हे सहकार चळवळीतली एवढी मोठी बँक आहे या बँकेबद्दल मलाही सार्थ अभिमान आहे कारण का शंभर वर्षात किती लोकांनी योगदान दिलेलं आहे या बँकेसाठी हे विसरून चालणार नाही आपल्याला आणि शेतकरी केंद्रबिंदू ह्याची मालकी एका व्यक्तीची नाही आहे ह्याची मालकी शेतकऱ्यांची मग तर एखाद्याच्या घरात प्रवेश करणं एखाद्या कार्यालयात प्रवेश करणं परस्पर त्याच्या परवानगी दरोडेखोरीचा दरोडेखोरीचा गुन्हा दाखल होतो या प्रकरणात ते व्हायला हवं का काय हे बघा आता माझं म्हणणं आहे मी एसआयटी मागते सरकारने याच्यावर एसआयटी करावी कारण का अतिशय गंभीर विषय माझा बँकिंगवर प्रचंड विश्वास आहे सरकार सातत्याने गेले अकरा वर्ष म्हणते की सगळ्यांना बँकिंगमध्ये आणा चांगली गोष्ट आहे ब्लॅक मनी या देशातून काढून टाकूया व मी स्वतः साथ देते त्यांना मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा बोललेले आणि दरवेळीच बजेटवर जेव्हा जेव्हा कुठल्याही बँकिंगवर भाषण येतं त्याच्यावर मीच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला बोलायची संधी मिळते तिकडे त्याच्यामुळे बँकिंगमध्ये होणारे बदल हे सगळेच किंवा आरबीआयचं अतिशय उत्तम काम नाबार्डचं अतिशय उत्तम काम तर अशा ज्या घटना जा जर जा जातील त्याला रोल मॉडेल करून एक एक्झाम्पल सेट केलं पाहिजे देशाने की अशा घटना कुठेही जर देशात होत असतील तर नाबार्ड आर बी आणि फायनान्स मिनिस्ट्री त्या सहन करणार नाही सहकार चळवळीला बदनाम करण्याचं हे कृती आणि आम्हाला सहकार चळवळीचा सार्थ अभिमान आहे ह्याच्यात सहकारची फसवणूक आहे सहकार चळवळ ह्याच्यात बदनाम होते शेतकऱ्यांना फसवणूक होते केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार नाबार्ड या सगळ्या एजन्सीज ला फसवण्याचं काम हे झालेलं आहे हे दुर्दैव आहे अजित पवार आपल्या भाषणामध्ये असा उल्लेख करतात की ही जी निवडणूक आहे ही सगळी यंत्रणा वापरून करणार आहे काल रंजन तावरे त्या ठिकाणी आले होते त्यांनी देखील असं म्हटलं की अजित पवार जी बोलतात त्याचा प्रत्यय आता कुठेतरी येताना दिसतोय माझं म्हणणं आहे एस आय टी स्थापन करा आणि पारदर्शक इन्क्वायरी करा वेळ संपल्यानंतर बँक उघडलीच कशाला आणि उघडली असेल तर ब्रांच मॅनेजरला माहिती कसं नाही आणि ते व्हिडिओज जे आहेत संपूर्ण मधले सगळे व्हिडिओज पारदर्शकपणे पोलीस आणि एस आय टी आणि आपल्याला सगळ्यांना कळलं पाहिजे आणि पी बँकेच्या प्रत्येक शेअर होल्डरला त्याचा एक व्हिडिओ मिळाला पाहिजे की त्याला कळलं पाहिजे की त्याची मालकी आहे याचा मतदानावरती परिणाम होईल हा मतदानाचा विषयच नाही आहे त्याच्या आधीचा खूप मोठा आणि गंभीर विषय इलेक्शन्स येतील जातील हो सिस्टम्स हॅव टू वर्क आणि हा देश संविधानाने चालतो कैलासवासी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नियम कायदे लावलेले आहेत जर त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही तर याला लोकशाही जगणार कशी जर यंत्रणा अशा लोक वापरायला लागले तर या देशात लोकशाही कशी जगणार कशी टिकणार सर्वसामान्य मायबाप जनतेतली लोक जे इलेक्शन तन मन धन करून इमानदारीने लढतात मग इमानदार माणसांनी काय करावं अशा परिस्थितीत

अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा याच्यासाठी दाभोळकर साहेबांनी उभं आयुष्य त्यांचं दिलं आणि हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे यशवंतराव चव्हाणांचाही महाराष्ट्र आहे त्याच्यामुळे या महाराष्ट्रात अशा घटना होत असतील तर माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी योग्य तो ती ॲक्शन घ्यावी दोन वर्धा झाले हे दुर्दैव आहे पण आता करावं लागतं आयुष्यात होतात अशा गोष्टी आणि दोन्ही विचारधारा त्यांची पुढे न्यावी आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत या प्रयत्नही खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे राजकीय दृष्ट्या एकत्र होण्याच्या हालचाली बऱ्याच होत आहेत पण आता शिवसेना शिंदेगड सुद्धा सक्रिय झाले आणि राज ठाकरेंना मुंबई महापालिका असेल ठाणे महापालिका असेल यासाठी जवळ घेण्याचा प्रयत्न करतो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कोणाबरोबर वर कोणी युती आघाडी करायची हा एक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आते एक शेवटचा प्रश्न की म्हणजे नेते ते सातत्याने पवार कुटुंब असा हा उल्लेख करून टीका करतात आज त्यांनी अशी टीका केली की पवार कुटुंब हे दरोडेखोरांची टू आहे असे खालच्या लेवलला जाऊन त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळते काय उत्तर असेल प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे पॉवर आपला पक्ष म्हणजे आपण देखील पॅनल उभं केलेलं आहे लढतात या संदर्भात काही तक्रार वगैरे दुर्दैव आहे माझा तर प्रयत्न होता इलेक्शनच्या आधी इलेक्शन होऊच नाही सगळ्यांना एकत्र घेऊन सहकार चळवळीमध्ये हा पक्षाचा आणि मी पुन्हा सांगते की आमचा पक्षाचा हा ह्या पॅनलचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नाही ही सहकार चळवळ आहे आणि हा कार्यकर्त्यांच्या इच्छेसाठी आणि हे त्यांचे कष्ट आहेत कारण का शेवटी कार्यकर्ता सहकारी जो तिथे आहे माळेगावमध्ये त्याचा ऊस तिथे जातो त्याला प्रत्येक सभासदाला आवाज असला पाहिजे ना एका सशक्त लोकशाहीमध्ये ही संधी त्यांना कधी मिळणार म्हणून तर लोकशाही आहे म्हणून तर संविधान आहे म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सगळा मोठा दिशा आपल्याला सगळ्यांना दिली आणि सहकार चळवळ महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी योगदान केलं तर जेव्हा आपण कैलासाचे यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो सत्तेचं विकेंद्रीकरण सत्ता एका ठिकाणी केंद्रित राहता नये त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे यालाच तर सहकार चळवळ म्हणतात आणि हीच तर त्याची ताकद पुण्यामध्ये मोठ्या ता। प्रमाणात पाऊस पडतो आणि पुन्हा एकदा घरांमध्ये लोकांच्या पाणी रस्ते जाम होत आहेत हे पुण्या हे पुण्याचं अर्बनायझेशन मी आधी वळले मला हिंजवडीला किती त्रास होतोय हिंजवडीला आम्ही मीटिंग्स घेऊन थकलो आंदोलनं करून थकलो पण महाराष्ट्र सरकारचं हे जे प्लॅनिंग आहे सायंटिफिकली होत नाही मेट्रो रस्ता आणि रस्तेचं जेव्हा प्लॅनिंग करतात तेव्हा जी आउटलेट्स आहेत जिथून पाणी फ्लो व्हायला हो पाहिजे त्याच्यावरच बंद करतात मग नाले सफाईचे करोडो रुपये जातात कुठे नाले सायंटिफिक विचार न करता बंद केले जातात म्हणून ते तुमतं सगळ्यांना ना तुम नाही आता का तुंबेल अहो कशाला तुम्ही इंदापूरला जाऊन बघा इंदापूर अनेक ठिकाणी फक्त शहरात मध्ये नाही आता म्हणजे ह्या मोठ्या अर्बन नाही आता अनेक ठिकाणी परवा मी इंदापूरवरनं बी के बी एन येताना एका शेतकऱ्याने माझी गाडी थांबवली रस्तावर झालाय तिथून पाणी जे फ्लो व्हायचं ते होत नाही सगळं पाणी त्याच्या आता शेतात झालंय त्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय क्या उसकी गलती आहे त्यामुळे हे सगळे रस्ते करताना नवीन आणि वॉटर फ्लो याचं जर मॅनेजमेंट केलं नाही